साहित्य पंढरी. रामकृष्ण हरी. हरिपाठ मालिकेतील तिसऱ्या अभंगामध्ये माऊली म्हणतायत, त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. जीवन सुखी आणि समृद्ध करण्याचा एकमेव मार्ग मोठ्या कळकळीने आणि तळमळीने स्वतः ज्ञानेश्वर महाराज या अभंगातून सांगत आहेत. तेच निरूपण आपण हरिभक्तपरायण मच्छिंद्र सुतार महाराज यांच्या वाणीतून ऐकणार आहोत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. असेच नवनवीन आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खरं तर काल आपण पाहिलं की वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठाच्या दुसऱ्या अभंगामध्ये सांगितलं की ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. आणि तो घनदाट भरलेला हरी असा आहे. माऊली म्हणतात की आज मला समजलं की दिसणारं सगळं नाशिवंत आहे, त्रिगुणात्मक जगच नाशिवंत आहे, शाश्वत आणि सार असणारा फक्त निर्गुण निराकार ईश्वर आहे. आणि ते सांगत असताना माऊली हरिपाठाच्या तिसऱ्या अभंगामध्ये म्हणतायत, त्रिगुण सार निर्गुण हे सार सारा सार विचार हरिपाठ. त्रिगुण आत्मक असणारं जग विश्व हे नाशिवंत आहे, असार आहे, आणि सार म्हणजे शाश्वत कायम दायम राहणारा, कोणत्याही गोष्टीनं नाश न पावणारा असा फक्त निर्गुण निराकार ईश्वर आहे. आणि सार आणि असारचा विचारच हरिपाठ आहे असं माऊली म्हणतायत. आणि पुढं माऊलींनी सांगितलं, आज मला कळालं की सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाय. त्या हरीमध्ये मन आपलं गुंतवा की जो सगुण निर्गुणाचं एकच स्थित सद्गुरु रूपानं प्रगट आहे, त्या चरणावरती आपलं मन लावा, व्यर्थ दुसरीकडे मन लावण्यात काय अर्थ नाही आहे. कारण तिथेच तुम्हाला कळेल की ईश्वर असा आहे की अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेतून चराचर हरीशी भजे. की जो अव्यक्त आहे, ज्याला कोणत्याच गोष्टीत व्यक्त करता येत नाहीये. का व्यक्त करता येत नाही? तर तो निराकार आहे, त्याला व्यक्त करता येत नाहीये. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, ज्याला आकारामध्ये पण मोजता येत नाहीये, नाही ज्या आकार जेतून चराचर हरीशी भजे. माऊली म्हणतात की जेतून चराचर सृष्टी निर्माण झाली त्या हरीला भजा. म्हणून देवाला म्हटलं जातं उत्पत्ती स्थिती आणि लय ज्याच्या सत्तेने होते ना त्याला देव म्हणायचं बाबांनी. आणि हे सगळं करण्यासाठी, त्याला अळवण्यासाठी एकच माऊलींनी उपाय सांगितला, ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मोनी पुण्य होय. तुमच्यासाठी एकच उपाय सांगतो की नेहमी मनामध्ये त्याचं ध्यान राहू द्या.
आणि रामकृष्ण हरीशिवाय दुसरं मनात कायच येऊ देऊ नका. म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा बाबानो, तुमचं गायनातलं वाजवण्यातलं तंत्र चुकलं तरी भगवंताला चालेल, परंतु रामकृष्ण हरी मंत्र चुकता कामा नये. पटतंय ना हो? पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी.